नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Majhi Ladki Bahin Yojana बँक खात्याशी आधार लिंक आहे की नाही, पुन्हा प्रश्नचिन्ह, एका क्लिकवर असं तपासा. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता Majhi Ladki Bahin Yojana बँक खात्याशी आधार लिंक आहे की नाही ते कसं या ठिकाणी तपासायचं ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Majhi Ladki Bahin Yojana बँक खात्याशी आधार लिंक आहे की नाही एका क्लिकवर असं तपासा. बघा, Majhi Ladki Bahin Yojana Aadhaar link bank account, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होण्यासाठी बँक खात्याशी आधार लिंक असणे अनिवार्य आहे. ते तुम्ही बँकेत जाऊन सुद्धा तपासू शकता. त्याचबरोबर घर बसल्या ऑनलाईनही चेक करू शकता. तुमच्या बँक खात्याशी आधार लिंक आहे की नाही ते कसे चेक करायचे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, आधार कार्ड हे खूप महत्त्वाचे असे डॉक्युमेंट आहे, कारण जर तुमच्याकडे आधार कार्ड नसेल तर तुमची अनेक कामे अडकू शकतात. सिम कार्ड मिळवण्यापासून ते निमसरकारी आणि सरकारी योजनांचा लाभ मिळवण्यापर्यंतच्या विविध कामांसाठी आधार कार्डची गरज असते. वास्तविक आधार कार्ड हे भारत सरकारच्या युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटीद्वारे जारी या ठिकाणी केले जाते. जेव्हा जेव्हा तुम्ही बँकेत खाते उघडता तेव्हा तुम्हाला तुमचे आधार कार्ड हे बँक खात्यांशी लिंक करणे आवश्यक असते. पण तुमचे आधार हे कोणत्या बँक खात्याशी लिंक आहे आणि कोणत्या खात्याशी नाही हे तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही हे सहज या ठिकाणी चेक करू शकता. बँक खात्याशी आधार लिंक आहे की नाही ते चेक करण्यासाठी खालील स्टेप्स तुम्हाला फॉलो करावा लागणार आहे. बघा, बँक खात्याशी आधार लिंक आहे की नाही ते तुम्ही या प्रकारे तपासू शकता. बघा, आधार बँक लिंक स्थिती ऑनलाईन कशी तपासायची. बघा, सर्वप्रथम UIDAIच्या अधिकृत वेबसाईटवर म्हणजे uidai.government.in याच्या म्हणजे या वेबसाईटवरती तुम्हाला जावं लागणार आहे. त्यानंतर येथे तुमच्या भाषेवर क्लिक करा, जसे की हिंदी, इंग्रजी, मराठी इत्यादी. नंतर माय आधार या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करावं लागणार आहे. त्यानंतर check your Aadhaar and bank account linking status या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करावं लागणार आहे आणि तेथे तुमचा 12 अंकी आधार क्रमांक टाकावा लागणार आहे आणि यानंतर तुम्हाला सिक्युरिटी कोड टाकावा लागेल.
त्यानंतर सबमिट या बटनावरती तुम्हाला क्लिक करावं लागणार आहे आणि आता तुमच्या या नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावरती, म्हणजे जो आधारशी लिंक केलेला मोबाईल क्रमांक आहे त्या मोबाईल क्रमांकावरती OTP येईल. तो OTP टाका आणि लॉग इनवरती क्लिक करावं लागणार आहे. आणि आता तुमच्या स्क्रीनवर तुमचे आधार कार्ड हे कोणत्या बँक खात्याशी लिंक आहे की नाही ते दिसेल. वर दिलेल्या सोप्या स्टेप्स फॉलो करून तुम्ही तुमचे आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक आहे की नाही ते घर बसल्या तुमच्या फोनवरून देखील, म्हणजे अर्थातच मोबाईल फोनवरून देखील तुम्हाला चेक करावं लागणार आहे व तुम्ही सहज या ठिकाणी चेक करू शकता. बघा, एकूणच अशा पद्धतीने बँक खात्याशी आधार लिंक आहे की नाही ते कशा पद्धतीने तुम्ही तपासू शकता व तपासता येणार आहे. एकूणच तुमचा आधार कार्ड खात्याशी म्हणजे बँक खात्याशी लिंक आहे की नाही तो 2 मिनिटात कशा पद्धतीने चेक करता येणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.